अहमदपूर तालुक्यातील मौजे आजनी खुर्द येथे कृषी बाजार समितीचे सभापती श्री मंचकराव पाटील साहेब यांच्या हस्ते सोसायटीचे सभासद शेतकऱ्यांना किट वाटप. अहमदपूर तालुक्यातील मौजे आजनी खुर्द येथे दिनांक 19 ऑक्टोबर 2025 वार रविवार रोजी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन श्री विलास सप्रे व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने दरवर्षी नियमित कर्ज भरणाऱ्या सोसायटीच्या सभासद शेतकऱ्यांना किट वाटपाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रावसाहेब सूर्यवंशी हे होते, तर प्रमुख पाहुणे कृषी उत्पन्न सभापती श्री मंचकराव पाटील साहेब, फील्ड ऑफिसर अतुल देशमुख साहेब, सचिव चेवले साहेब, सरपंच वैभव बेंबडकर, उपसरपंच चंद्रमणी भालेराव, माजी सरपंच अशोक मोरे, सामाजिक कार्यकर्ते मोहनराव पाटील हे उपस्थित होते. या प्रसंगी सभापती मंचकराव पाटील साहेब व इतर मान्यवरांचा छोटेखानी सत्कार विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने करण्यात आला. तरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने सोसायटीचे 356 सभासदांपैकी चालू 300 चालू सभासद शेतकऱ्यांना सोसायटीच्या वार्षिक नफ्यातून व संचालक मंडळाच्या मासिक मीटिंग जाहिरात व इतर खर्च न करता शेतकऱ्यांचे सततच्या पावसामुळे झालेले नुकसान पाहून फुल नाही फुलाची पाकळी दीपावलीनिमित्त मदत करावी म्हणून 5 किलो साखर, एक तेलाचा पुडा व 1 किलो रवा अशा स्वरूपात किटचे वाटप अहमदपूर कृषी सभापती श्री मंचकराव पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चेअरमन विलास सप्रे, ज्ञानोबा राचमाळे, हनुमंत सूर्यवंशी, दत्तात्रय येनगे, परमेश्वर गुरमे, बब्रुवान पाटील, मंचकराव मोरे, दिलीप भाऊ मोरे, दीपक येलगटे, नागोराव चपडे, सावित्रीबाई इद्रडे, मनीषा सुखदेव साळुंके, ग्रामपंचायत सदस्य व गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.